रयत शिक्षण संस्थेच्या रमजानशेठ बाणदार विद्यालयाचा एक माजी विद्यार्थी, त्याने अशीच गरुड भरारी घेतली आणि त्याची गरुड भरारी, त्याचं यश शाळेनं साजरं केलं. रयत शिक्षण संस्थेच्या रमजानशेठ बाणदार विद्यालयाचा माजी विद्यार्थी सहदेव संभाजी चाबरे याची एकाच वेळी बी एस एफ व सी आर पी एफमध्ये निवड झाल्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं त्याचा सन्मान करण्यात आला. रयत शिक्षण संस्थेच्या रमजानशेठ बाणदार विद्यालय शिरढोण येथे माजी विद्यार्थी सहदेव संभाजी चाबरे याची भारतीय सैन्य दलात निवड झाल्याबद्दल त्याचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी स्कूल कमिटी सदस्य अविनाश पाटील, सल्लागार समिती सदस्य राजेंद्र खोत यांनी मनोगत व्यक्त करत असताना आपला माजी विद्यार्थी सहदेव चाबरे याला शुभेच्छा दिल्या. यावेळी रणजित पुजारी, अशोक मगदूम, मुख्याध्यापक व्ही एम पाटील, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.